तर मित्रांनो नमस्कार. आणि आता बघू शकता तुम्ही, आता आम्ही सुरुवात केली आजपासून घास कापायला. मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये, बऱ्याच दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं घासाची वाफे वगैरे ओढताना, इंस्टाला वगैरे व्हिडिओ टाकले होते आम्ही. तर आता प पूर्ण किती दिवस झाले मम्मी? चाळीस दिवस ना?
हो,
चाळीस दिवस पूर्ण झाले. मी आणि मम्मी इकडे बघू शकता तुम्ही दोघंजण आता घास कापायला आजपासून सुरुवात केली. मेथी घास जो आपण म्हणतो, दाखवतो तुम्हाला. पूर्ण घास आहे असा, एक पायरीचा घास आहे. ही रान किती असेल बरं मम्मी अंदाजे?
पाच पाट असेल ना.
दहा गुंठ्याच्या आसपास असेल. हा, दहा गुंठे वगैरे असेल. एक पायलीचा घास टाकला, दाट टाकला चांगला आणि उगवलाय पण चांगला. दादाच टाकतात आमचे घास, त्याच्यामुळं काय म्हणजे हे नाही, व्यवस्थित त्यांना पहिल्यापासून माहिती आहे. शेळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि उपयुक्त चारा म्हणजे मेथी घास, जो की आमच्या इथं दरवर्षी असतो आणि यावर्षी पण नवीन केलेला आहे, कारण की मागच्या वर्षी इकडं होता, आता तो मोडला आणि तो इकडं केला. इकडं जे निगोल वगैरे लावलं होतं आम्ही, ते इकडं मका आणि नेपियर गवत, आणि पलीकडं आपलं गोठा आणि घर आहे ह्या साईडला आपलं सगळं असं हे वातावरण आमच्या इकडचं असं असतं. आणि ह्याचपासून घास कापायला सुरुवात केली. जावळ कापतोय, म्हणजे जावळ म्हणतात आमच्या इकडं. घासाच्या पहिल्या कापणीला आम्ही जावळ कापणी असं म्हणतो किंवा जावळ कापायचं असं म्हणतो. तुमच्या इकडं काय म्हणतात नक्की सांगा कमेंट करून. चारू घरचं आवरते सगळं, मी आणि मम्मी इकडं घास कापतोय आणि दादा बाहेर गेलेत. गुरांचं वगैरे आवरले, आत्ता वाजलेले साडेचार पाच. आता गुरांचं कुटी वगैरे टाकली, दारांना टाईम आहे अजून. तर म्हटलं चला आजपासून येतोय का, मग बोलला होता पण म्हटलं येतोय, तर म्हटलं चला कापायला सुरुवात करूयात. इथं थोडंसं कापलं आम्ही एवढं, बाकीचं आता कापतोय अजून असं. तर चलो, आणि कमेंट करून नक्की सांगा जावळ कापणी आमच्या इकडं म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात. आणि घास कापायचा आधी त्याला मुंगळा फुटलाय का बघावं लागतं. एक मिनटं दाखवतो तुम्हाला ते पण. बघा हे हे जे असतं ह्याला हा जो आहे, हा जो घास आहे, हा पूर्ण घास आहे आणि ह्याला कापणीची वेळ म्हणजे खालच्या साईडने ज्यावेळेस परत फुटवा करायला सुरुवात होते, हे पाहू शकता तुम्ही, इकडे पाहू शकता हे छोटे छोटे फुटवे, याला मुंगळा फुटण्या फुटून फुटला असं म्हणतात, म्हणजे आपल्या शेतकरी वर्गांच्या भाषेत. तुमच्या इकडे काय म्हणतात नक्की सांगा कमेंट करून. आणि ज्यावेळेस तो मुंगळा फुटतो त्याच वेळेस कापणीला सुरुवात करतात, कारण जेणेकरून तो परत फुटला पाहिजे असं. तर चला आज ह्या आजच्या एक छोट्याशा ब्लॉगमध्ये एवढंच व्हिडिओ टाकायचं होतं मला. आणि तिकडून सैडी मला बघतीये, <laughs> सैडी बघती, सैडी हाय कर,
सुरुवात केली, सुरुवात आजच. इतक्या
<laughs> दिसतीये सैडी आमची. हा बांधानी ये की चालत बांधानी, हा ये ये.
काय बा घास हे.
ओके, तिने आम्हाला घास कापताना पाहिलं आणि येऊ का म्हणती, तर आली. आता झालं आता कापून, आता आम्ही निघालो घरी. हा श्री गणेशा केलाय आजपासून फक्त चालू केलंय. सैडी आलेली गेली, आता बऱ्याच वेळ गप्पा मारत बसली होती. आता आम्ही पण निघालो घरी, साडेपाच सहा वाजलेले आहेत. चलो.